नमस्कार मित्रांनो, मी किरण वाघ उर्फ तुमचा सगळ्यांचा लाडका Waghya Kiran. सो आज तुमच्यासोबत एक किस्सा शेअर करायचा होता जो माझ्यासोबत घडला. सो आजही माणुसकी म्हणजे अजूनही माणुसकी आहे, ह्युमॅनिटी आहे. सो त्याच्या संदर्भात मी मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. सो रिसेंटली दिवाळी होती. सो दिवाळीमध्ये आम्ही पूर्ण फॅमिली, म्हणजे सध्या तर मी आणि आई, आम्ही इथून बदलापूरवरनं गावी गेलेलो. तर गावी आम्ही पाडव्याच्या दिवशी गेलो. पाडवा झाला, आम्ही सगळं सेलिब्रेट केलं येते. त्याच्यानंतर आम्ही भाऊबीज सेलिब्रेट केलं आणि भाऊबीजच्या नेक्स्ट दिवस आम्हाला परत रिटर्न यायचं होतं. सो गावावरनं लवकरच म्हणजे सगळ्यांचाच, म्हणजे आम्ही जे पण गावी राहिलो आहे, आमचं जे अटॅचमेंट आहे, सो आमचं कसं गावावरून लवकर पाय निघत नाही. सो तसंच काही प्लॅन झाला की आपण निघायचं. सो सकाळी मग हे आवर ते आवर, मावशींचे आले होते, भाऊबीज होतं, स दिवाळी होती, सगळे आम्ही मामाच्या इथे जमलो होतो. सो धमाल मस्ती हे ते इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी सगळं काही चालू होतं. सो ते सगळं झालं, आम्ही निघायचं प्लॅन केलं. निघायच्या टायमाला आम्ही ठरवलं की दुपारी निघू आपण. मग दुपारी आम्ही सम अराऊंड साडेतीन अराऊंड काहीतरी निघालो. मग असं भेटत भेटत आम्ही ऑलमोस्ट पाच वाजता आम्ही आळेफाट्याला पोहोचलो. C N G B N G भरून आम्ही पाचला निघालो. सो मी प्रेफर करतो, म्हणजे सगळ्यांचं मला नाही माहिती, पण मी मोस्टली प्रेफर करतो की अर्ली मॉर्निंग निघायचं. कारण अर्ली मॉर्निंग निघालं तर कसं वातावरण चांगलं असतं, थंडगार वातावरण असतं. आणि मी अवॉइड करतो नाईट ड्राईव्ह करायला, कारण का ते लाईट पडते, डोळ्याला त्रास होतो आणि नाईट ड्रायव्हिंग मी अवॉइड करतो. म्हणजे कधी एमर्जन्सी असेल तर ठीक आहे, आपण ॲडजस्ट करतो कधीतरी, पण मोस्टली मी प्रेफर करतो की मॉर्निंग, तुम्ही मॉर्निंग चार पाच वाजता पण मुलांना मी उठेल, निघू आपण. पण मॉर्निंगची जी आणि वातावरण पण जे असतं ना, म्हणजे गाडी चालवायला पण मजा येते, जे रात्री नाही येत. कारण का रात्री कसं लाईट डोळा पडते, त्रास होतो. आणि आजकाल व्हाईट लाईट आलं तर त्याच्यामुळे अजून त्रास होतो. सो ते त्याच्यामध्ये पण ते ब्लिंक करत राहतात, अप्पा डिप्पर अप्पा डिप्पर खेळत असतात, तर त्याच्यामुळे अजून त्रास होतो. तर हे सगळं अवॉइड करण्यासाठी मी लवकर येतो. पण त्या दिवशी पाय निघत नव्हतं आमचं सगळ्यांचं, आम्हाला लेट झालं. पाच आम्हाला असे वाजून आम्ही आळेफाट्याला सी एन जीवरून पाचला काहीतरी समोरून निघालो. सो निघालो, आता आम्हाला ऑलमोस्ट लेटच होणार होतं. सो आम्ही आलो, घाट बीट क्रॉस केला, हे ते सगळं हे ते मस्त गेला प्रवास. मग आता तिथून घाट उतरले उतरले एक लेफ्ट मारून आम्ही धसई म्हणून गाव आहे, तिथून आम्ही असं जायचा प्लॅन केला होता की तिथून डायरेक्ट जाऊ. पण भूक पण लागली होती सगळ्यांना, परी पण होती, परीला भूक लागली, ताई होती आपल्यासोबत. म्हटलं आता बाहेरच जेवायला लागेल, घरी जाऊन हे ते. सो आम्ही काय केलं, आम्ही समाधान म्हणून हॉटेल, आम्ही मोस्टली ते प्रिफर करतो एक तर आमचे रिलेटिव्सच आहेत, म्हणजे रिलेशनमध्ये जसे रिलेटिव्ज आहेत ते लहानपणापासून ते पप्पांना ओळखतात, अशी ओळख आहे त्याच्यामुळे. आणि माझ्या आत्याच्या आत्या आहेत त्यांच्याच गावचे ते आहेत. सो मग बोलतो आपण दुसरी इकडे कुठे खाणार, आणि ते ओळखीचे, जेवण चांगलं असतं, टेस्ट चांगली असते. तुम्ही माहिती ना समाधान ट्राय केलं आहे की नाही. माळशेज घाट चढायच्या आधीच लागतं ते, टोकवड्याच्या आधी I guess, हां नंतर टोकवडा असं काहीतरी आहे. सो तिथे आम्ही जेवतो. सो तिथे मग आम्ही प्लॅन झाला, तिथे जेवलो बिवलो जेवलो तिथून निघालो तिथून निघालो मग आता मुरबाड रस्ता तर तुम्हाला माहितीच आहे, कल्याण मुरबाड रस्ता खूप म्हणजे खूप खराब आहे, पूर्ण चिखल चिखल आहे. सो बोललो तो तिकडून नको जायला, सो अवॉइड करायचं होतं. सो त्याच्यासाठी आम्ही पुढे टोकवड्याच्या पुढून एक लेफ्ट मारून दसई आत गावातून जातो. सो आम्ही तो म्हटलं तिकडून जाऊया. आणि हा दसईचा रोड कसा टॉपो टॉप आहे, म्हणजे तो रोड घेऊन आपण म्हसा दसई दसईवरनं म्हसा म्हसावरनं असं आतून बोराडपाडा करत असं बदलापूरला येऊया. सो आम्ही तो प्लॅन केला की तिकडून असं जाऊया असं बोललो. सो आम्ही जेवण बिवण झालं आमचं. जेवण I guess आम्ही आठ साडेआठ आम्हाला वाजले तिथे, साडेआठ नऊ नऊ तर तिथेच वाजले आम्हाला. जेवण बिवण करून निघालो आम्ही तिथून, जेवण बिवण करून निघालो. मग नंतर त्या रोडला आम्ही चाललो होतो. सर आधी रस्ता चांगला होता, नंतर खड्डे बिड्डे होते. सो हळूहळू तसं तर त्याच्यामध्ये सीन असा झाला की आमची गाडी झाली पंक्चर, आणि माझा जो राईटचा टायर आहे तो झाला पंप राईटचा म्हणजे डॉ ड्रायव्हर साईडचा फ्रंट तो टायर झाला पंक्चर. पंक्चर झाल्याची मला लगेच गाडी समजलं, म्हणजे गाडी एका साईडला हे झाली पुढे, तर लगेच समजलं. मी स्लो स्लो करून गाडी साईडला घेतली साईडला घेतली आणि आता तो रस्ता पूर्ण हे होता, काळोख होता, म्हणजे सामसूम झाला होता. आणि अशा जागी आमची गाडी पंक्चर झाली आणि तिथे बाजूला एक घर होतं. आणि म्हटलं आता पुढे कुठे असं मध्ये थांबवण्यापेक्षा इथे घर पण आहे आणि तिथे लाईट पण आहे, वरती लाईट होती. तर तिथे थांबवली तिथे थांबवली. आता बोललो उतरलो, बघितलं तर टायर पूर्ण बसलं होतं पुढचं, तोला तर स्टेपनी काढायला लागेल. सो माझ्यासोबत आई होती, बहीण होती आणि परी होती. सो मी काय केलं, यांना बोललो उतरायला लागेल आपल्याला हे सगळं. मग डिक्कीत सामान होतं ते सगळं काढलं, ताईला हेल्प करत ताईने ते घेतलं आणि पुढे मा मागच्या सीटावर सगळं सामान ठेवलं. ते स्टेपनी विपनी काढली मी, खोलली आहे ते स्टेपनी काढली, सगळं जॅक बिक सगळं काढलं, त्याचंच काढला बिडला. तर तिथे आता हे लोक तिथे थांबले होते, तर आता बसायला पण जागा नाही तिथे काहीच तिथे असं. तर आता त्यांना गाडीत पण बसून नाही शकत, त्यांना जॅक लावणार होतो. मग तर आई आता कसं आईचं एज झालं, पाय बी दुखतात, म्हणजे मेडिकली मेडिकल इश्यू खूप आहेत तिथे चालू. सो ते सगळं चालू होतं. तर आईला बोललो तू तिकडे साईडला एका जागी बस. तर आईने काय केलं, एक ट्रॅक्टरचा टायर होता का कसला तरी टायर होता, त्याच्यात जाऊन बसली. आणि मी आपला टायर काढला, हे ते हे खोलला, मग इथे जॅक लावतो आहे. तर तेवढ्यामध्ये ना तिथून दोघं दोघं पोरं चालली होती.
चालली होती. तर तसे चालत चालत असे त्यांनी बघत होते मी काय झालं म्हणजे काय आहे, बघत बघत चालले होते. थोडे पुढे गेले आणि ते थांबले आणि आले परत मागे. तर आले आणि मला बोलले, दादा काय झालं? म्हणलं अरे गाडीचा टायर पंक्चर झाला. म्हणलं काय मदत करू का? तर आपण कसं एक असं नाही, आपण विचारतो करू का म्हणजे समोरचा. मी बोललो नाही नाही thank you thank you. तर बोलला नाही नाही थांब दादा मी मदत करतो तुला. मग जॅक लावला त्यांनी आणि फुल मी घामाघूम झालेलो म्हणजे एक तर पहिले टेन्शन आलेलं, एक तर रात्रीची वेळ, मी म्हणून मेन म्हणजे असं टाळतो, काय प्रॉब्लेम आला तर रात्रीचं कोण कधी भेटत नाही हेल्पला. सो म्हटलं त्याच्यासाठी मी अवॉइड करतो रात्री. दिवसा कसं कोणी ना कोणी भेटत नाही, तर कोणतीही गाडीही थांबते आपल्यासाठी. त्या रोडला जास्ती गाड्या नव्हत्या, माझीच एक गाडी अशी गेली असेल आणि तिथलचे लोकल असतील तर ते. तर बोललो दादा मी काय हेल्प करू? म्हणलं नाही नाही. तो म्हणलं नाही नाही थांब मी हेल्प करतो. मग तो जॅक लावू लागला मला हे ते, मी जॅक थोडा लावला होता, ते लावू लागला जॅक हे ते असं तसं. मग त्यांनी टायर काढून हे ते लावेपर्यंत सगळं हेल्प बिल्प केली. तर माझ्या स्टेपनीमध्ये पण हवा कमी होती. सो आम्ही टायर बिअर लावला, सगळं झालं आमचं काम. त्याला बोलला अरे thank you. तो बोलला नाही ना thank you मी यार, असं तसं बोलणं बिलणं झालं आमचं खूप, म्हणजे सिरियसली असं म्हणजे देवासारखा तो माझ्यासाठी धावून आला. असं मग टायर हे केला, एक जण बॅट त्याच्याबरोबर जो होता त्यांनी बॅटरी पकडलेली, टायर हे कर. मग त्याच्यानंतर अजून एक होता त्यांनी, तर तिथे ज्या घरापाशी थांबलेलं ना तिथे एका मान पोरांनी काहीतरी मशीन घेतली होती कसली तरी, I guess हार्वेस्टची घेतलेली आहे कसली तरी मशीन घेतलेली. तर त्याच्या घरा इथे सगळं सेलिब्रेशन चालू होतं, म्हणजे फॅमिली सगळे जमले होते. तर मग ते लोकं पण, तो जो पंक्चर काढू लागला तो पण मला बोलला, काढत होता तो माझ्यासोबत म्हणजे टायर काढत, तो पण बोलला अरे ह्या लोकांना पाहिजे तर माझं घर आहे तिकडे, तिकडे चेअर ठेवलेलं, काहीतरी प्रोग्राम होता काय होता माहिती नाही. सो बोलला तिथे जाऊन त्यांना बसायला सांग. बोलला नको नको it's okay, एवढा लांब बोललं नको ना that's fine. So ज्या घरापाशी थांबलेलो ना, आईन ते टायर टायरवर बसले ते आई. तर बोलल्या हो हो तिथे नका बसू, तिथेच घराच्या इथलचे जे लोकं होते ते बोलले हो इथे नका बसू, हे दसई गावातली लोकं. बोलले इथे नका बसू, इथे किडूक काही असेल टायर खालती तर इथे किडूक बिडूक असतात, तिथे नका बसू, इकडे या. त्यांनी घरातनं चेअर बिअर आणून दिली. तर त्यांनी जी मशीन घेतली होती ना नवीन, त्याच्यासाठी पेढे, तर त्यांना पेढे बिडे दिले हे ते. सो हा आला, हेल्प बिल्प केली, टायर बिअर काढला ते. तर ज्याच्या घरापाशी आम्ही थांबलेलो त्या पोराचं नाव मला माहिती नाही, पण छोटू म्हणून सांगितलं होतं मला. कारण का काय झालं होतं, माझ्या स्टेपनीमध्ये हवा कमी होती. तर तो मला काय बोलला होता, हवा कमी आहे, पुढे एक जण त्याचा कोणतरी ओळखीचा होता, भगत का असं काहीतरी आडनाव होतं, मला ते पण आता आठवत नाही. तर तो बोलला तिथे जा आणि माझं नाव सांग. त्यांनी फोन करून, तो झोपला होता की I guess काहीतरी, समोरचा त्याला फोन केला, ज्याच्याकडे हवा भरायची मशीन होती, कारण त्याच्याकडे पण खूप सारे ट्रॅक्टर होते. तो बोलला त्याच्याकडे जा आणि त्याला बोल, मी फोन करून सांगितलं त्याला. बोललो ठीक आहे चालेल, thank you बोललो, हे बोललो.
मग मी बोललो, अरे thank you दादा, तू हेल्प केल्याबद्दल. तुला thank you नको बोलू, फक्त कधी आमच्या गावातली कोण तुला भेटली तर त्यांना इथे आणून, म्हणजे ह्या रस्त्याला कधी कोण भेटलं तर त्यांना सोड इथे. मी बोललो, अरे नक्की नक्की, एवढी मदत केली आहे तू, नक्की सोडेल मी, thank you. तर कारण का ते टायर काढणं, स्टेपनी हे करून टायर काढणं, परत लावणं, परत तो टाईट करणं, ते सगळं खूप मोठा टास्क होता. त्याच्यामध्ये परत आमच्या स्टे स्टेपनीमध्ये पण हवा कमी होती, कारण कसं आपण स्टेपनी मा मागे जास्ती हवा बिवा भरायचं आपण ते लक्ष देत नाही, किंवा म्हणजे ठेवलं तरी आपण कसं महिन्यामध्ये एकदा चेक करतो, भरतो, त्याच्यानंतर बघत नाही. तर तसंच माझा काही सीन झाला होता. तर ते सगळं झालं, आईला पेढा बिडा दिला, ते सगळं आमचं झालं, माझा बसला. तर छोटू नावाचा पोरगा होता, म्हणजे ज्यांनी कुठून ते एक लाकडाचं हे आणलं होतं, कारण आमचा जॅक उचलल्यानंतर पण, कारण रोड ऑड इव्हन होता आणि गाडी कशी साईडला लावायला लागते, मी रस्ता उतरून लावली होती, तर रस्त्याच्या साईडला थोडी खालती होती आणि रोडवरती आहे, तर गाडी वाकडी होती, तर तो थोडा हे होत होता की गाडी हे होते. मला टेन्शन नको घेऊ, काय नाही होणार. तर मग केलं आम्ही, काढलं, तो टायर टाकला त्याच्यामध्ये. तो मी परत हे करत, तो बोलला, अरे दादा नको हे करू, तुला परत त्याची पंक्चर बिंक्चर तर काढायची तर कशाला हे करतो ना. हो चालेल चालेल, तसं काही करतो. मग मी तो टायर हे केला, परत सामान विमान ठेवलं. मग त्या छोटूनी मला सांगितलं जा पुढे, असं असं येईल, थोडा असा डांबरी रस्ता आहे, आपलं सिमेंटचं कॉन्क्रीट रस्ता आहे, तिथे थोडा गेलं पुढे गेलं ट्रॅक्टर दिसेल तुला, तर तिथे गेल्यावर ते तुला हवा भरून देतील. बोललो ठीक आहे चालेल. तिथे गेलो, तिथे पोचलो ना, आता मला माहिती नाही कोण आहे काय, तर दोन माणसं होती, तर त्यांना मी त्यांचं नाव सांगितलं की मला असं असं पाठवलं. बोललो काय माहिती नाही ते. तर तेवढ्यात तो छोटू पण म्हणजे गाडी बाईकवर आला मागून, एकाच्या लिफ्ट घेऊन आला की काय असं, तो पण आला. मग तो त्याला बोलला, अरे मी तुला फोन केला. मी बोलला हां ते. मग त्यांनी हवा बिवा चेक केली, थर्टी फाय करून दिली, त्या टायरमध्ये सगळ्यामध्ये हवा चेक करून दिली. तर म्हणजे त्यांनी काय पैसे काय डिमांड नाही केले, पण आपल्यालाच एक हे वाटलं, तर मी त्याला पैसे देऊन टाकले. तो मला दहा रुपये बोलला, एकाच टायर हे केलं दहा रुपये, मी वीस रुपये दिले. बोलला तो बोलला अरे चेंज नाही. मला अरे राहून दे यार, ह्या म्हणजे रात्रीचे साडेनऊ दहा वाजता तुझी मला मदत केली, म्हणजे टायर बिअर चेंज करायचा टाईमच झाला, एक दीड तास आमचा तिथेच गेला, टायर चेंज कर, हे कर ते कर. ही मदत केली तीच माझ्यासाठी खूप आहे. तर सिरियसली अजुनही म्हणजे माणुसकी आहे लोकांमध्ये, मदत करतात. मला वाटलं मी एवढ्या रात्री आता कोण नाही, माझ्याबरोबर लेडीज आहे, परी आहे, तिला परत भूक बीक लागली तर परत हे. तर आमचं वेगळंच काय चालू होतं, परीचं वेगळंच काय चालू होतं. म्हणजे असं माझी हे झालं होतं की यार टायर काढा, हे करा ते करा, इथे कोण नाही आहे, लेडीज आहे सोबत आहे. सो मला पण थोडं टेन्शन आलं, पण मी ते शो नाही करू शकत, कारण का फॅमिली आहे, ते पण थोडं डान्स होते म्हणून. आई पण थोडी हे झाली होती, अरे यार काय झालं हे ते ते.
मग असं सगळं झालं. मग तिथून जसे गावात आम्ही हवा बिवा भरली, तिथून निघालो. सिरियसली बोलतो, तेव्हा तो पोरगा आला ना त्याने आणि तो छोटू, छोटूचं नाव मला नाही माहिती सिरियसली. मी परत कधी तिथून गेलो तर नक्की भेटेलच. जी मदत केली नाही सिरियसली, त्या दोघांसाठी खूप म्हणजे खूप आभारी आहे मी. त्या दोघांनी मला मदत केली. अजून एक होता जर टॉर्च पकडत होता, त्यांनी पण म्हणजे ते पण काम त्या टायमाला खूप हे असतं, कारण आम्ही ते करत होतो टायर एक होल ते जॅक फिरव हे ते. सो अजूनही माणुसकी आहे, अजूनही मदत करतात. सो असंच एकामेकाला मदत केली पाहिजे. आणि मी नाईटला तर अवॉइडच करतो गाडी चालवायला, कारण डेमध्ये आपल्याला कुठेही काही ना काही हेल्प होऊन जाते, जुगाड होऊन जातं. तेव्हा ते आले म्हणून आमचा ते बोलतात ना प्रॉब्लेम आहे तो तो सॉल्व्ह झाला. कारण मी केलं असतं, मी एकटा केलं असतं तर टाईम लागला असता, पण तो आला, आम्ही दोघांनी तिघांनी मिळून जे केलं तर फटाफट झालं ते काम. स्टार्टिंगला मी एकटाच करत होतो, तो थांबला, त्याने विचारला, सो खूप भारी वाटलं. त्यांनी आणि त्यांनी मला बोललं, मला thank you नको बोललो, आमच्या जसंही गावातलं कोण भेटलं तर त्याला इथपर्यंत सोड, म्हणजे या जवळपास. मला हो नक्की सोडेल, कधी कोणी भेटलं तर नक्की सोडेल. मेन म्हणजे आम्ही मी त्या रोडनी येत नाही, मी पुढून घाट जसा उतरतो ना तिथून लेफ्टच आहे एक नदी जशी क्रॉस केली का लेफ्ट आहे, त्या रोडनी मी आपला जातो, कारण का माळशेज घाट खराब असल्यामुळे मला नक्की हेल्प करेल. सो सिरियसली असंच तुम्हाला पण कधी कोणाची मदत करायला चान्स भेटला तर नक्की करा. मी पण करतच राहतो, तर I guess माहिती ना त्याचं पण मला कुठे ना कुठे मी कोणाला मदत केली असेल कधी कुठे ना काय, त्याच्यामुळे मला त्या टायमाला देवासारखे सिरियस होते, देवासारखे माणसं आले. आईला त्यांना पण म्हणजे असं ते पण रिलॅक्स झाले, म्हणजे एक फॅमिलीने बोलवून घेतलं, त्यांना बसायला दिलं, बसायचे आणि पेढा बिडा दिला, गाडी घेतलेली नवीन त्याच्यासाठी पेढा बिडा दिला, ते पण थोडे रिलॅक्स झाले की हा बाबा कसं असं रस्त्यावर कोण नाही काळोख असला तर थोडं सगळे टेन्स होतात, टेन्शनमध्ये येतात, अरे यार आता काय. सो हीच मला सगळ्यांना सांगायचं होतं. खूप टायमापासून बोललो व्हिडिओ बनवाल व्हिडिओ बनवाल, सो आता फायनली व्हिडिओ बनवला. जर आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही कधी कोणाला म्हणजे आता मदत करू शकता तर नक्की ट्राय करा. ओळखीचे नव्हते पण खूप भारी वाटलं यार, कोणीतरी आपल्या मदतीला आलं, म्हणजे न काही हे करता. तर माझ्यापेक्षा वयाने छोटाच पोरगा असेल पण सिरियसली thanks a lot. जर हा त्यांनी व्हिडिओ बघितला तर thank you a lot. आणि असेच तुम्ही पण हेल्प करा, मी पण माझ्या परीने हेल्प करत जाईल. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हीही हा ब्लॉग दुसऱ्यांबरोबर शेअर करा. आणि तुम्हालाही मदत करायचा चान्स भेटला तर नक्की सोडू नका, नक्की करा, असं मी सोडत नाही. ठीक आहे, चलो बाय बाय.